अठ्ठावीस तारखेला रात्र साडेचार पाच वाजण्याच्या दरम्यान सदर आरोपी युवराज पवार राहुल गायकवाड आणि त्यांचे इतर सदस्य हे नेवाळी भागामध्ये ज्वेलर्स दुकानावरती दरोडा टाकण्याच्या तयारीमध्ये येणार असल्याची बातमी खास बातमीदार यांच्या मार्फत मिळाल्यानंतर सदर आरोपी यांना जागीच पोलीस पथकाने त्या ठिकाणी त्यांना ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्या अंग त्यांच्याकडे पिस्टल त्यांना मॅगझिन जिवंत काढतोस हत्यारामध्ये त्यांच्याकडे चॉपर असे नंतर दरोडा करण्यासाठी मिरची पूड वायर रस्सी असे साहित्य मिळून आले सदर आरोपी त्या पकडल्यानंतर काही दोन आरोपी आमदाराचा फायदा घेऊन त्या अधिकाऱ्याने पळून गेले त्या आरोपींचा लगेच पोलीस पथक यांनी पाठला करून त्या दोन आरोपींना देखील ताब्यात घेतलेला आहे सदर आरोपी त्यांची पोलीस कस्टडी रिमांडमध्ये चौकशी तपास केला असता सदर आरोपी त्यांच्या विरुद्ध एकूण सत्तावीस गुन्हे ठाणे पुणे भिवंडी कल्याण अशा भागामध्ये दाखल असल्याचं निदर्शनास आलेलं आहे